नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आनंदाची बातमी ते म्हणजे आता महागाई भत्ता त्रेपन्न टक्के होणार आहे. याबाबत एक अत्यंत महत्त्वाची बातमी व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून महागाई भत्ता सुधारत हो सुधारित होत असतो. यानुसार केंद्रातील मोदी सरकारने जानेवारी दोन हजार चोवीसपासून महागाई भत्ता वाढवला आहे. जानेवारी महिन्यापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता शेहेचाळीस टक्केहून पन्नास टक्के झाला आहे. याबाबतचा निर्णय हा मार्च महिन्यात झाला होता. दरम्यान जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता वाढीनंतर आता जुलै महिन्यापासून महागाई भत्ता वाढीकडे सरकारी नोकरदार मंडळीचे मोठे बारीक लक्ष आहे. केंद्रातील कर्मचाऱ्यांचे तसेच महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांचे देखील या वाढीकडे विशेष लक्ष आहे. खरे तर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील वाढवला जात असतो. जानेवारी महिन्यापासून देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के झाला आहे. यामुळे जुलै महिन्यापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना जेवढा महागाई भत्ता वाढणार आहे तेवढाच महागाई भत्ता आपल्या राज्यात कार्यरत असणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकाचा देखील त्यात देखील वाढ होणार आहे. हेच कारण आहे की जुलै महिन्यापासून किती महागाई भत्ता वाढणार याकडे महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांचं तसं केंद्रीय कर्मचाऱ्यांचं विशेष लक्ष आहे. दरम्यान याच महागाई भत्ता वाढी संदर्भात आता एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. ते म्हणजे खरे तर महागाई भत्ता वाढ ही ऑल इंडिया ग्राहक निर्देशांच्या आकडेवारीनुसार म्हणजे ए I C पीच्या आकडेवारीनुसार ठरत असते. जुलै दोन हजार चोवीसपासून महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस या कालावधीमधील ए I C P आयच्या आकडेवारीनुसार ठरणार आहे. मात्र सध्या स्थितीला ए I C P आयची जानेवारी ते मे या कालावधीमधील आकडेवारी समोर आली आहे. जून महिन्याची आकडेवारी ही जुलै महिन्याच्या अखेरीस समोर येणार आहे. ही आकडेवारी समोर आल्यानंतर खऱ्या अर्थाने जुलै महिन्यापासून किती महागाई भत्ता वाढणार हे स्पष्ट होणार आहे. मात्र सध्याची आकडेवारी पाहिली असता महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढणार असं दिसत आहे. अर्थातच सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता मिळाल मिळत असून जुलै महिन्यापासून हा भत्ता त्रेपन्न टक्क्यावर पोहोचणार आहे. यासोबतच घरभाडे भत्ता देखील वाढणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना शहरानुसार घरभाडे भत्ता मिळतो आहे. एक्स, वाय आणि झेड या श्रेणीमध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सध्या अनुक्रमे सत्तावीस, अठरा आणि नऊ टक्के असा घरभाडे भत्ता लागू आहे. मात्र सातवा वेतन आयोग अंतर्गत जेव्हा महागाई भत्ता पन्नास टक्के टच करेल तेव्हा हा घरभाडे भत्ता अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के असा होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.